अहो, तुम्ही ऐकून तर घ्या मा.
आता तू माझं ऐकून घे, माझं ऐकून घे. हे नारळ दे, हे घे, हा मोबाईल हातात पकड.
बघा काय.
हा आबराव, तू इकडे, तू व्हिडिओ शूटिंग कर. नारळ ठेव इकडं.
अहो काय
मनाच्या धुंदीत लहरीत येना, प्रिया गे साजने येना.
काय करते थोबड तोडायचे?
इकडे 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 इकडे.
कुठं कुठं
मनाच्या धुंदीत लहरीत येना. असं कर, असं कर. सखे ग साजणे. तुला असं वाटत नाही का आपला नवरा खूप दिवसांनी आपल्याला भेटल्यानंतर आपण व्यक्त व्हावं म्हणून?
व्यक्त? तुम्ही काय व्यक्त होताय मला तेच कळाले. तुम्ही ऐकून तर घ्या.
धुंदी कळ्याना धुंदी, असं इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून ये.
तू काय व्हिडिओ काढती?
ते बघ ना कसे बोलतात मग व्हिडिओ नाही काढणार तर काय करणार?
अहो तुम्ही ऐकून घ्या काय झालंय. लई मोठं प्रकरण घडलंय.
प्रकरण घडलंय? अरे मी आलो आणि प्रकरण घडलं नाही असं कधी घडलंय का?
प्रकरण घडलंय. म्हणजे अहो
आता मी एक ना सुंदर असं गाणं गाणार आहे, ऐकून घे तू माझं ऐकून घे.
अहो तर काय तो दाजी येडा झालाय.
अलबेला सजन आयो रे अलबेला, सजन आयो रे मेरा हात सुख पायो रे अलबेला सजन.
गेलं. काय झालंय?
अरे बापरे, एवढे नारळ!
अहो
अरे किती नारळाच्या वड्या होतील. मला नारळाच्या वड्या खूप आवडतात, खूप आवडतात.
अहो ऐका, मी तुम्हाला लई वड्या खाऊ घालून, तुम्ही ऐका ना काय घडलंय ते.
मी एक काम करतो, मी ह्या वड्या आहे ना, हे नारळ फोडायला तुला मदत करतो. मला असं झालंय की तुला किती मदत करू आणि किती नाही ते आलं का लक्षात? पण बापरे, मी घेईल घेईल घेईल, काय काय हरकत नाही, काय हरकत नाही.
ते नारळ द्या. ऐका ना,
अरे ही गाडी, मी काय म्हणतो, या गाडीच्या चाकाखाली जर आपण हे नारळ फोडले तर
तुम्हाला खाली त्याच्या का खाली आता मी बस करा, थोबाड बंद करा तुमचं. कवाची आले टाव टाव करत बसले. होय अहो झालंय काय? काय झालंय?
हा.
कोणतं वारं लागलंय तुम्हाला? होय अहो ते प्रेमाला घाला खड्ड्यात.
प्रेमाचं वार म्हणतात ह्याला.
त्या प्रेमामुळेच आज काय काय घडलंय माहितीये का तुम्हाला?
मग काय दाजी डोक्यात पडले म्हणे काय वागू राहिले तुम्ही? काय झालं तुम्हाला माहिती का?
अगं हिच्या बरोबर लग्न झालं आणि मी डोक्यावरच पडलो असं मला वाटायला लागलं.
लई प्रेम नाही का उतू चाललं तुमचं? होय हा सगळं दूध संपलं आता उतू जाऊ जाऊन. अहो घडलंय काय ते ऐका ना.
हा.
पण दूध ओतू जाईल नंतर मग त्याचं खाली कोळसा होतो ग असं तापवल्यानंतर, असं मला वाटतं.
त्या कोळस अहो बाई काय ग बा सोने सांग ना तुझ्या दाजीला
अहो दाजी तुम्हाला माहिती का, आमची बहीण पळून गेली होती त्या याच्याच कामाला सोबत.
हा,
त्या भाण्यासोबत.
हा.
भाण्यासोबत पळून गेली.
हा, मी स्वतःच्या कानाने ऐकलं, या कानाने.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुझ्या बहिणीनं त्या भाण्यामध्ये असं काय पाहिलं की त्याच्याबरोबर पळून जावं?
हा.
एक वेळेस माझ्या बरोबर पळून गेले असते तर हर म्हणजे उधर
असं मी तुमच्यामध्ये काय पाहिलं? काय नाही ना. तसं तिने पण काय नसेल पाहिलं त्याच्यामध्ये, मुर्द्यामध्ये त्याचा जाळ झाला, ते येऊ दे फक्त.
हा.
Good good joke, good joke, joke चांगला.
आणि त्याचे काय चार चार लग्न झाले तरी अक्कल नाही आपल्या बहिणीला.
चार? अरे मी जाईपर्यंत तर तीनच लग्न होते, आता चार झाले का त्याचे लग्न? म्हणजे हे पण लग्न पकडले का तू?
हा.
बरं बरं, मला सांग आता तुम्ही ना एक काम करा, तुम्ही फोन लावला का तुझ्या बहिणीला, त्या दाजीला, ते भाण्याला, कोणाला लावायचं त्याला लावलाय का फोन तुम्ही?
लावायचा फोन,
हा.
का?
फोन आहे बंद आणि सगळंच बंद लागू राहिलंय. आता 2 तास झाले असते आणि गायब झाले.
हा, मग
हा?
मग आपण फक्त एकच गोष्ट करू शकतो,
आता डायरेक्ट काय
काय
काय असं असं
हेच करू शकतो फक्त आपण,
काय
असं
विचार करू शकतो फक्त आपण, बाकी काही नाही करू शकत. गेले तर येतील परत, आता एवढं काय विचार करायचा, गेले गेले, आले आले, काय त्याला एवढं.
आपण शोधू ना त्यांना मग.
मग आता मला काय करावं हा प्रश्न पडलेला आहे.
तुम्ही काय ना करू, तुमच्याकडून काय होणार नाही, अपेक्षाही नाही मला. तिकडे चुलीत जाऊ दे, जाळ होऊ दे, मला तिकडे ये, चल तुझ्या दाजीला खपू दे, चल इकडे.
अहो दाजी, अहो दाजी, तुम्ही टाइमपास नसता केला तर शोधला असतं.
बरं बरं, जा जा, मी नारळ घेऊन येतो. आपण मस्तपैकी ना नारळाच्या वड्या करू. त्या दोघं त्यांना जर आले ना परत की त्यांच्या तोंडात देऊ, गोड तोंड करू, गोड तोंड.
तुमच्या तुमच्या नरड्यात घाला ते नारळ.
बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया. हिला भरलं न्यार पिस, हे पाहिलं रात दिस, सारी सोडून इदर नस, सारी सोडून इदर नस, पुढे घेऊन मोकळे केस, पुढे घेऊन मोकळे केस, वार भरलं या अंगात, वार भरलं या, अन हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या.
काय बाई हे पावसाला काय झालंय, मरणाचा पाऊस पडतोय आणि थोबाड तोंडाची चावी घेऊन गेली घराची.
बघ ना, पळून तर पळून गेली पण चावी पण घेऊन गेली.
हा काय बघितलं असन त्या भाण्यामध्ये तिलाच माहित.
रिमझिम गिरे सावन
या बाबाला काय होतंय काय माहित.
सुलझ सुलझ जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन.
थंडी लागली काय?
अगं छान वातावरण आहे. मी तर त्या दोघांचे ना धन्यवादच मानतो. त्यांनी ना चावी घेऊन गेले आणि आपण असा मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेतोय. फक्त दुःख एकाच गोष्टीचं वाटतंय मला की ह्या अशा रम्य वातावरणात आपल्याला गरमागरम भजी आणि चहाचा एक 4 10 50.
मला माहीतच होता भज्याचं नाव घेणारच तुम्ही आणि चहा लागणार तुम्हाला लोसायला.
अगं तुझे हातचे भजे खाणं म्हणजे म्हणजे साक्षात स्वर्गात.
मग हाताचे ठोके विसरले असताना तुम्ही.
मग मी नरकात गेल्यासारखं वाटेल मला. <laughs> अब के सावन ऐसे बरसे भीग जाए तन मेरे चुनर से चमके बरसे जरा घटा सावन की लड़ी बूंदों की ऐसे बरसे ऐसे बरसे.
अहो अहो.
अगं लोक माझ्या गळ्यात इतकं कौतुक करते आणि तुझ्यासारखं काय
आओ, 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 आओ.
अख्खं गाव माझं कौतुक करतो, तुमचा गळा किती भारी आहे आणि तो आमचा काय आव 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 काय लावलेलं आहे तुला?
हा?
हा?
कुत्र्याच्या पिल्लावानी का करून राहिले? हा?
मी कुठं कुत्र्याच्या पिल्लावानी करतोय?
तुम्ही माझं डोकं खाऊ नका, आधीच बा सगळं हल्लंय बर का.
तू थोडी रोमॅन्टिक नाहीये का ग? मी इतक्या दिवसांनी घरी आलो आणि तू आपलं आव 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 करून नुसतं
ओ दाजी तिकडे व्हा.
तेच म्हणलं माय बहीण तुम्हाला दिसत नाही.
दिसतच नाही एवढीच आहे ती बुकुला बाळच आहे एकदम.
हा.
डोकं फिरलं या बया, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बया, डोकं फिरलं या. हिला भरलं न्यार पिस, हे पाहिलं रात पिस.
अरे कोणाचं वाजत आहे? कुत्री का नाचत आहे इकडं?
साडी सोडून उदाहरण देत, साडी सोडून उदाहरण देत, हिंड घेऊन मोकळे किस, घेऊन मोकळे किस.
एवढा पावसात
अरे देवा!
वार भरलं या, अंगात वार भरलं या.
हाताला धरलं या म्हण ती लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हण ती लगीन ठरलं या. हो अरे वा वा वा, माझा जोडीदार आलेला आहे. वा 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 वा, अरे माझा जोडीदार, तुझा काय गळा आहे. अरे तू
तुमचा तिकडे चुलीत घाला सगळा इकडे. ओय, ओय, काय?
माझ्या बायकोला बोल.
धनगर वाड्यात घुसला गदेव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला गदेव, धनगर वाड्यात घुसला, आता धनगर वाड्यात घुसला गदेव, धनगर वाड्यात घुसला, बाजूच्या नादी लागला गदेव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला गदेव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला गदेव, धनगर वाड्यात घुसला.
आता नको.
का तोंड्या थोबाड बंद कर तू. इकडे इकडे.
माझ्या बँडवाल्याला दम नाही द्यायचा.
अय, अरे भाण्या, अरे तू का मला ठेवला होता?
बँडवाला
माझ्या बहिणीसोबत लग्न करून आला का तू?
दाजी म्हणायचं आता, दाजी दाजी.
हा दाजी, चप्पल कुठं आहे?
हा
तुझ्या तोंडावर चप्पल हाणीन मी. हा?
हा
ओय, माय नवऱ्याला पण
तू इकडे.
हा
पहिला नवऱ्याने हा खेळ केला, तू थोबाड बंद कर, थोबाड बंद कर. तू बाकी आहे ना आता, गप्प राह. आणि तू कुशाल लग्न करून आली, ह्या सोबत काय बघितलं तू?
हा हा.
माझं प्रेम होत.
प्रेम अगं जाळ झाला त्या प्रेमाचं. अगं तुला देऊ का एक रपाटा लावून?
माझ्या बायकोला दम द्यायचा ना.
अरे देवा, अहो तुम्ही बोला ना काहीतरी.
हा, साडू सांगा, साडू झालो आता आपण साडू.
बाई काय म्हणतो, पण नारळ फेकून मारला तिथे बघ ना.
हा हा
तू नारळ खुशीच अडकलंय तुझ्या दाजीचा नारळ वडी तो
अरे हा नारळवडी.
हा
नारळवाडी.
ते बघा, अगं बसा ना.
ऐक ना ऐक ना, मी काय म्हणतो, आता हे त्रागा करून काय फायदा आहे का? आता त्या दोघांचं लग्न झालेलं आहे, साक्षीदार होता का?
हा हा, तो काय आपल्या संग असतो लग्नाला.
याला घेऊन गेले ते साक्षीदार. हा बरं झालंय ना आता लग्न?
हा हा,
हा मस्तपैकी. आता घराची चावी कुठे?
दाजी
मस्तपैकी बेड बीड सजवतो.
घराची चावी कुठे आहे?
चावी तिकडेच विसरली.
हा का?
ते मंदिर विसरले का?
वा वा,
मग आता काय हॉटेल बुक करायचं का तुमच्या पहिल्या रात्रीसाठी?
नाही. कशाला कशाला हो?
पहिल्या रात्र आहे ना त्यांची.
काय बरं माझ्याकडे काय दिसा नाही मारायला.
बांबच घे.
अगं, होय, तू कस काय लग्न केलं?
थांब ना एक मिनिट, थांब ना एक मिनिट, एक मिनिट, एक क्वेश्चन विचारून दे दाजीला फक्त.
कस काय केलं? क्वेश्चन? अगं बाय, इंग्लिश तुला दाजीचं पाणी लागलं वाटतं तुला.
अगं थांब. हा.
हा.
दाजी, तुम्ही आता म्हणले का खोबऱ्याच्या वड्या केल्यात का?
हा, खोबऱ्याच्या वड्या? अगं मी मगापासून आल्यापासून मी म्हणतोय खोबऱ्याच्या वड्या, खोबऱ्याच्या वड्या.
नारळाच्या.
केल्यात का?
त्याच्यामध्ये ना
नारळ तुमच्या डोक्यात घालून तुमच्याच खोबऱ्याच्या वड्या करू आम्ही, हाय ना?
ताईडे केल्या असल्या तर दे ना एकदा.
तो तोंड फोडी ना, मी तुला सांगते मी, तू मोठी आहे का छोटी आहे मला तेच कळणार आहे तू. होय अगं तू डोकंच नाही.
हो, मोठा दाजी आहे मी आता, समजलं ना?
ए भाण्या, भाण्या तिकडे जा, गवत टाक.
ऐक
कोणता दाजी फिजी नाही तुम्हाला.
एक मिनिट,
दाजी दाजी.
होय, माझ्या नवऱ्याला बोलायचं अजिबात.
एक मिनिट, एक मिनिट थांब जरा. तू जरा थोडं बाजूला हो. इकडे ये जरा, इकडे ये जरा.
काय
तुला काही कळतंय का? काय करते? हा, घराचं जे सगळं राहण्याचं काम तुला एकटीला झेपणार आहे का?
काय झालं? नाही.
हा, मग हे दोघं फुकटमध्ये आपल्या घरामध्ये काम करायला येतील तर तुला काही रागणार नाही?
अहो पण माझी बहीण.
झालं झालं, नाही तर काय होणारच होतं. असं नाही तर तसं झालंय ना, झालंय ना. हा, मला सांग, या सगळ्या रानाचं काम केल्यानंतर तू कशी होशील? आधीच तू अशी आहे, मी पण असं आहे, मग आपण दोघं राहू का?
हा हा, आपण दोघे असे होऊ.
हा, मग असे नाही आपण गायब होऊन जाऊ.
हा.
हे दोघं जण भेटलेत मस्तपैकी फुकटात आहे ना, राबून घ्यायचं. हा, ती तुझी जी बहीण आहे ना, ती म्हणजे ती जरा थोडं जास्त खाई खाती तर खाऊ दे.
नीट
साडू भाऊ, काय चाललंय?
काय चाललंय?
कोणतं हॉटेल बुक करायचं विचारता ना?
हा, ते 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 चालेल.
हा.
तर मी ना, मी काय
तुम्ही त्यांना हिशोबात ठेवायचं बरं का, पण आता सांगते आणि काम माझं ऐकलं पाहिजे.
तुला,
हा
मी तुझ्या बाजूनी आहे, मी तुझ्या बाजूनी आहे. तुला काय काम करायचं ना ते करून ये.
चालतंय.
हे ना, आलं काय, मी पण बऱ्याच दिवसानंतर आलेलो आहे की नाही?
हा बर,
आता त्यांचं पण आता पहिलं लग्न झालेलं, मग त्यांच्यासाठी आहे ना मस्त हॉटेल बिटेल बुक करू. हा, करायचं का?
कामाला लावा, चला कामाला लावा, लय कामाला लावा, आधी कामाला काय घ्यायचं.
का लगेच कामाला लावायचं. हा, चल.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा
मेरा महबूब.
हा.
महबूब आया है.
पाया पडा, पाया पडा दाजीच्या, दाजीच्या पाया पडा, पाया पडा.
तू बारीक आहे ना, मला पाय पडायला लागते का दाजीच्या?
हा, कामाला लावा, कामाला लावा.
हा? तुम्ही पडा आधी माझ्या पाया, मग मी पडन.
बरं बरं, आता मी महत्वाच्या विषयावर चर्चा करतो तुमच्याशी.
हा हा, मेवणींना.
तुमच्या ह्यांना म्हणजे आमच्या ह्यांना मी तयार केलेलं आहे.
हा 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 हा
त्या फार चिडलेल्या आहेत, प्रचंड तापलेल्या आहेत, राग आलेला आहे त्यांना. मी इतक्या दिवसांनी आलो तरी पण माझ्यावर प्रेम दाखवलेली नाहीये ती.
हा.
तुम्हाला काय म्हणायचं शॉर्टकट मध्ये बोला ना.
तर ऐकून या, शॉर्टकट मध्येच म्हणायचंय, घरामध्ये जेवढी पण कामं आहेत ती तुम्हाला करावी लागतील तर तुम्हाला इथं राहता येईल.
जेवण. हा,
बघा, म्हणजे तुम्हाला जर मान्य असेल तर राहावा, नाहीतर मग जावा,
असं पण काम करीत
लगेच निघा, लगेच निघा उलट्या पायाने मग.
चावी आणा.
हा हा, जमन जमन.
जमल ना?
हा हा.
चला, जसे आई तसे काय करायचं, काम करायचे. तुम्ही करायचं तिथलं झाडून घ्यायचं बकऱ्यांजवळचं.
आणि ते पहिल्या दिवशी काहीतरी असत,
आणि तू चल भांडे घास. गप!
माझा ताण वाचला.
तोंड बंद. आरती हीच आहे तुमची, समजलं? चला गृहप्रवेश.
पहिल्या दिवशी काहीतरी असतं साडू भाऊ.
रात्री रात्री
हा,
गृह प्रवेश नाही
काय ओ, काय करताय तुम्ही?
ते
गोट्यात गोट्यात. हा, आपण नाही मारायचं का तुला?
काय
काय करायचं तुला म्हटलं मी तुझ्या बाजूने. जा, जा काम काम.
ए, तायडे.
झाडायला आणि तू भांडे घासायला चल, निघ, निघ.
वाजवायचे पैसे
जायचं का तुम्हाला सोडून?
यांच्या कोण घे.
कोण?
कसले?
वाजवायचे पैसे बाजाचे.
मी का म्हणून देईन?
काम करायचं घरी करायचं.
माझ्यासाठी दे ना दीदी.
हा?
दे ना तायडे.
तुम्ही कामाला लागा, चला मी देते.
ऐक ना, एक काम करू आपण, तुझ्या जे वाजवायचे पैसे ना हिच्या लग्नामध्ये दोघांचे एकत्र देऊन टाकू.
नाही नाही नाही, मला आत्ताच पैसे लागत आहेत.
तू अरे बाळा, तू कुठं तरी पिऊन पडशील, त्यापेक्षा ना आमच्याकडे ठस ठेवतो पैसे.
एक गाणं म्हण, एक गाणं म्हण.
नाही नाही, पैसे द्या आधी.
नाही नाही, एक गाणं.
म्हण, हो दे गाणं चल.
पैसे पैसे.
भारी गाणं होते चल. म्हण.
हा म्हण, पैसे पाहिजे ना तुला? आम्हाला बाबा उदार झाला म्हण. हा म्हण.
म्हण.
दाजी, सांगा ना गाणं म्हणून
पैसे पैसे तुला पैसे पाहिजे ना, गाणं म्हण, नाही तर रुपया नाही भेटायचा. म्हण.
हर भलो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन, डॉन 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 डॉन. हर वालो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ
डॉन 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 डॉन.
डॉन.
का बस, चला कामाला.
निघ आता
निघा कामाला, निघा.
पैसे.
हा? निघ.
पैसे देतो.
पुढच्या वेळेस देऊ.
जा बाबा, जा.
दुसरं लग्न तुला माहिती ना, माझं लग्न काय मग चालू असतं हो पुढं. हा?
चला कामाला लागा, चला कामाला लागा, चला चला कामाला लागा, चला चला.
हा, चला.
माझी तरी माया कर ना.
काय पळून तर मी जायला पाहिजे होतं, वय तर माझं आहे ना.
थोबड फोडन मी आता.
माझी तरी माया कर ना थोडी.
काय भांडे घास, चल भांडे घास.
आजचे दिवस,
ए, चल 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 तिथं खराटा घे, घे खराटा, घे भांडे, खराटा घे.
वय दाजी, पळून गेलं एवढं स्वागत होत असेल तर मी बी जाऊ का कोणासोबत तरी पळून?
तुला काय भांडे घासायला जमणार आहे का?
नाही.
स्वयंपाक करायला जमणार आहे का?
नाही.
मग पळून जाऊन लग्न करायचंच आहे का?
नाही.
मग चांगलं जर एखादं ठिकाण तुला आलं तर तू मग करशील ना लग्न?
हा.
मस्तपैकी आनंदाने राहायचंय ना तुला? आता बघ यांचे कसे हाल करते तुझी बहीण.
हा बघू चला.
बघायचं ना? आपण टेरेसवर बघू.